आज आमचा ट्रिपचा लास्ट डे आहे आणि आम्ही चाललोय मुर्डेश्वर टेम्पलला. आज पूर्ण बिझी दिवस असणार आहे.
आम्ही निघालो आहोत कुमटाजवळच्या प्रसिद्ध मुर्डेश्वर टेम्पलला दर्शनासाठी. अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर वसलेलं हे मंदिर खरंच खूप जास्त सुंदर आहे. मुर्डेश्वर टेम्पल म्हणजेच भगवान शंकराचं एक अद्भुत स्थान, जिथं जगातील दुसरी सर्वात उंच शिवमूर्ती आहे, तब्बल एकशे तेवीस फूट उंच. मंदिराचं सौंदर्य म्हणजे एकीकडे समुद्र आणि एकीकडे शांतता आणि मध्ये उभा भगवान शंकर. दर्शन घेताना अगदी मन प्रसन्न झालं. आम्ही सगळेजण लाईनीमध्ये उभा होतो दर्शन घेण्यासाठी. आधी असं वाटत होतं की आपला नंबर काही पाच सहा तास काही नंबरच लागणार नाही, पण फार लवकर नंबर लागला.
शमीक.
सो यावरून एक कळालं की आपण फक्त बाहेरूनच जर विचार केला की नाही नाही दर्शनच होणार नाही, असं नाही, असं नसतं, हे मला त्या ठिकाणी जाऊन कळालं. खूप लवकर असं दर्शन त्या ठिकाणी आमचं झालं होतं. त्यानंतर तिथल्या ज्या कलाकृती होत्या, ज्या पद्धतीने ते मंदिर उभारलं गेलेलं होतं, त्या सगळ्या गोष्टी आम्ही बघितल्या. भगवान शिवशंकराची मूर्ती तुम्ही बघू शकता, किती सुंदर आहे. भगवान नंदीसुद्धा इथं होते. यानंतर इथलं सुद्धा दर्शन घेण्यासाठी आम्ही लाईनमध्येच उभा होतो. त्यानंतर इथं एक स्टोरी त्या ठिकाणी सांगितली होती की गणपती कशा पद्धतीने इथलच्या गणपती जो आहे त्याच्या डोक्यावरती रावणाने जो पण वार केला होता त्यामुळं त्याचं डोक्यामध्ये खड्डा पडला गेला. सो त्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी या स्टोरीमधून सांगितल्या गेल्या होत्या. त्या ठिकाणी या ठिकाणी त्या ती स्टोरी मी तुम्हाला दाखवत आहे. तर तुम्ही बघू शकता रावण कशा पद्धतीने गणपतीच्या इथे मार म्हणजे प्रहार करताना आपल्याला या ठिकाणी दिसतोय. सो आणि इथे दाखवलंय की आजूबाजूला जेवढे पण शिवशंकरां शंकराचे मंदिर आहेत त्या सगळ्यांचा एकच देखावा या ठिकाणी बनवला आहे. मुर्डेश्वर असेल, गणू गणू व्यंकटेश्वर असेल, या सगळ्याच गोष्टी म्हणजे खूप छान दाखवल्या गेल्या आहेत त्या सगळ्या देखाव्यामधनं. त्यानंतर काकांनी सुद्धा इथं कुल्फीचा खूप छान समुद्राकडे बघत बघत आस्वाद घेतला होता. सो काका, मावशी, मामा, मामी, आई, आम्ही सर्वांनीच कुल्फीचा आस्वाद घेतला. सो त्यानंतर थोडंफार फोटोशूट केलं मंदिराजवळ. मंदिराजवळ फोटोज काढता येत नव्हते कारण की खूप वारं चालू होतं त्यामुळं, आणि मी शमिकला इन्स्ट्रक्शन्स देत होती कसे फोटो काढायचे कसे नाही काढायचे. त्या मुर्डेश्वरचं दर्शन झाल्याच्या नंतर आम्ही पुढचा रस्ता धरला होता, मग तो म्हणजे इडगुंजीचा. तिथे आहे एक प्रसिद्ध गणपतीचं मंदिर. सांगायचंच झालं तर हे गणपतीचं मंदिर सुमारे पंधराशे वर्ष जुनं असल्याचं मानलं जातं आणि मंदिरातली मूर्तीसुद्धा अगदी वेगळी आहे. त्यानंतर तिथे त्यानंतर आम्ही मंदिरात महाप्रसाद घेतला. अगदी साधं पण मनापासून बनवलेलं जेवण होतं. त्यामध्ये खीर आणि र त्यांच्याकडे असणारा रसम भात होता, खूप छान लागत होता. आणि तिथंच आम्हाला मामींचे भाऊसुद्धा भेटले. त्यांचं स्वतःचं एक हॉटेल आहे आणि त्यांनी आम्हाला खूप आदरानं भेट दिली. आणि त्यांच्याकडचं जे पण काही गडबड आईस्क्रीम आम्ही चाखलं, काय भन्नाट चव लागत होती त्याची. त्यानंतर त्यांनी, तुम्ही बघू शकता की सगळेजण किती आवडीने हे गडबड आईस्क्रीम खातायत. सो त्या सो मामींचे जे भाऊ होते त्यांना देखील आम्हाला भेटून खूप जास्त आनंद झाला होता आणि अर्थात आम्हालाही त्यांना भेटून खूप जास्त आनंद झाला होता. सो त्यानंतर त्यांनी आम्हाला त्यांच्या घरी नेलं आणि तुम्ही बघू शकता की खूप आदराने त्यांनी आमचं स्वागत केलं. आमचा पुढचा प्रवास होता Mangrove Board Walk and Honnavar. निसर्गाच्या मधोमध लाकडी वाटेवर चालणं म्हणजेच एक वेगळाच अनुभव होता. आसपास फक्त हिरव्या झाडांचा परिसर आणि हलकीशी वाऱ्याची झुळूक, एकदम पीसफुल वाईब होती. त्यानंतर त्यानंतर आम्ही पोहोचलो होतो मला ट्रिपमधल्या सगळ्यात जास्त आवडलेल्या जागेवर, ते म्हणजेच Honnavar लेकला. आणि तिथं केलेली जबरदस्त बोट राईड, पाण्याचं शांत सौंदर्य, मस्त नारळाची झाडं आणि बोटीत सगळ्यांचा हशा. आम्ही सगळ्यांनी बोटवरती फराळ केला, चहा घेतला आणि तो क्षण जो होता ना तो एकदम मनामध्ये कोरून ठेवला. शेवटी आम्ही जो पाहिला तो म्हणजे केरळा पॉईंट, जिथून दिसत होतं एकदम सिनेमॅटिक दृश्य. त्या पाण्याच्या लाटांशी खेळलो, फोटो घेतले आणि त्या क्षणांना कॅमेऱ्यात बंदिस्त करून टाकलं. खरं सांगायचं झालं तर या दिवाळीच्या ट्रिपनं आमचं मन अगदीच भरून आलं आहे, कारण इतक्या सुंदर ठिकाणी सुंदर आठवणी आणि आपलं कुटुंब ह्यापेक्षा सुंदर अजून सुट्टी काय असू शकते. जर तुम्हालाही निसर्गाचा असाच अनुभव घ्यायचा असेल, देवदर्शनाचाही अनुभव घ्यायचा असेल तर नक्की या एकदा मुर्डेश्वर, इडगुंजी आणि Honnavar या मार्गाला. कसा वाटला मग माझा आजचा व्लॉग कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि follow for more. Bye bye.